बेडकिहाळच्या दुधगंगा नदीची पाहणी करताना प्रांताधिकारी. निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ परिसरात गेल्या चार पाच दिवसापासून सततधार असणाऱ्या पावसाचा काहीसा जोर वाढल्याचे दर्शन निपाणी तालुक्यातील वेदगंगा आणि दूधगंगा नद्यांच्या पाणी पातळीत अधिकच वाढ होत आहे. शनिवारी प्रांताधिकारी सुभाष संपगावी यांनी तहसीलदार एम एन बळीगार यांच्यासह दूधगंगा व वेदगंगा नदीकाठची पाहणी केली. बेडकिहाळ कारदगा या मार्गे पाहणी केली. यावेळी नद्यांची पाणी पातळी वाढल्याने संभाव्य पूरस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज राहण्याचे आदेश तालुका प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला. आतापर्यंत काळमवाडीत बावन्न टक्के तर पाटगाव धरण ब्याऐंशी टक्के भरले आहे. काळमवाडीचा पाणीसाठा पासष्ट टक्क्यांच्या पुढे गेल्यानंतर धरणातून पाण्याचा विसर्ग करण्याचे नियोजन आहे. तर पाटगाव धरणातून तीनशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. वेदगंगा आणि दूधगंगा या दोन्ही नद्यांमध्ये एकत्रितपणे चाळीस हजार क्युसेक इतकी पाण्याची आवक झाल्यास पूरस्थिती निर्माण होते. ग्रामदेवता प्रतिनिधी डॉक्टर विक्रम शिंगाडे, बेडकिहाळ.